नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी अत्यंत महत्त्वाचा हा हे परिपत्रक आलेला आपण जी आर देखील म्हणू शकतो. सर्वच महाराष्ट्रभरातील ज्या माझ्या अंगणवाडी सेविका ताई आहेत, मदतनीस ताई, त्या सर्वांसाठी हा जी आर आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. परिपत्रक आलेलं आहे हे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी. या परिपत्रकाप्रमाणे त्यांना काम करावे लागणार आहे. कोणत्याही माझ्या सेविका मदतनीस ताईंवर कारवाई होऊ नये आणि त्यांना कोणत्याही कामासाठी जबाबदार जबाबदार हे होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना शेअर करा, कारण की हे परिपत्रक खूप महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पंढरपूर यांच्याकडून काढण्यात आलेले हे परिपत्रक आहे. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे ताईंनो. प्रति बघा, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस, विषय खूप आपला महत्त्वाचा आहे. विषय बघा, घरपोच आहार व गरम ताजा आहार याच्याबाबतच्या महत्त्वाच्या काही सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या सूचनानुसार सर्व अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना ही कामे करावी लागणार. तर त्या सूचना कोणत्या हे एकदा जाणून घ्या आणि या सूचनाप्रमाणेच काम करा. दिनांक बघा याची सोळा नऊ दोन हजार पंचवीसला काढलेले हे परिपत्रक आहे. दिनांक तुम्ही याची पाहू शकता, सोळा नऊ दोन हजार पंचवीसला काढलेले हे परिपत्रक आहे. ताईंनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा. तर बघा काय म्हटलेलं आहे सविस्तर पहा. उपरोक्त विषयान्वये अंगणवाडीतील सर्व पात्र लाभार्थ्यांची घरपोच गरम ताजा आहार मागणी करणे, आहार उतरवून घेणे व आहार वाटप करण्याबाबत यापूर्वी आपणास या वारंवार लेखी पत्र, कार्यालयीन व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच आढावा सभेमध्ये मार्गदर्शक सूचनामध्ये दिलेले आहेत. परंतु आज अखेरही काही अंगणवाड्यामध्ये पोषण आहाराबाबत शासनाचे मार्गदर्शक सूचनाचे काटेकोरपणे पालन होत नसल्याचे दिसून आलेले आहे. तरी याद्वारे आपणास पुनश्च खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. तर त्या सूचना ह्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या दोघींसाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे या सूचना एकदा पाहून घ्या. एक नंबरची सूचना बघा काय आहे ते. अंगणवाडी क्षेत्रातील एकही लाभार्थी पोषण आहार योजनेपासून वंचित राहू नये याकरिता सर्व पात्र लाभार्थ्यांची आहार मागणी नियमितपणे कार्यालयाकडे सादर करायची आहे. दोन नंबरचा दोन नंबरचा अपडेट बघा. आहार उतरवून घेताना पंचनामा करूनच आहार उतरवून घ्यावा. पंचनामा रजिस्टर व नोंदी स्वाक्षरी घेण्यात यावेत. पंचना पंचनामा पोषण आहार अंगणवाडी हे अंगणवाडीच्या वेळेतच उतरवून घ्यायचा आहे आणि सर्व पंचनामा करायचा आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा. अंगणवाडी स्तरावर टी एच आर व गरम ताजा आहाराचे कोरडे धान्य उतरवून घेताना फुटलेली पाकिटे, किडे, जंतू असलेले खडे, केस असलेला कोणत्याही प्रकारचा खराब झालेला, बुरशी लागलेला, मुदतबाह्य म्हणजे एक्सपायर असलेला आहार कोणत्याही परिस्थितीत स्वीकारायचा नाही आहे.
चार नंबरचा ऑप्शन बघा, मागणीप्रमाणे व पावतीप्रमाणे घरपोच व गरम ताजा आहार प्राप्त असलेबाबत व अचूक वजन असलेबाबत खात्री करूनच पावत्यांवर स्वाक्षरी करायच्या आहेत. पाच नंबरचा ऑप्शन बघा, टी एच आर प्राप्त होताच मागणी केल्यानुसार सर्व लाभार्थ्यांना तीन दिवसांच्या आत वाटप करायचं आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ताईंनो. टी एच आर आपल्याला प्राप्त झाला ना, मग जरीही तो पुढील दोन महिन्याचा जरी असला, बघा आता डिसेंबर महिना चालू आहे, जा जानेवारी फेब्रुवारीचा आपल्याला टी एच आर आलेला आहे. आम्हाला तर जानेवारी फेब्रुवारीचा टी एच आर कालच आलेला आहे. तर तो टी एच आर तीन दिवसांच्या आत वाटप करायच्या अशा सूचना या आपल्याला आलेल्या आहेत. सहा नंबरचा ऑप्शन बघा, गरम ताजा आहारासाठी प्राप्त होणारे कच्चे धान्य अंगणवाडीमध्ये कोरड्या व स्वच्छ उंच ठिकाणी ठेवणे, आहारास बुरशी कीड लागणार नाही याची कटाक्षाने दक्षता घेणे. त्याच्यानंतर सात नंबरचा ऑप्शन बघा, आहार शिजवत असताना सर्व स्वच्छता करूनच आहार शिजवावा, खराब कोरडे जीवजंतू नसेल याची खात्री करूनच आहार शिजवावा अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा आठ नंबरचा ऑप्शन बघा, गरम ताजा आहाराचा नमुना पुढील दिवशी अंगणवाडीमध्ये बंद करेपर्यंत ठेवा. म्हणजे आज जो आपल्याला बचत गटाचा आहार आलेला आहे किंवा आपण जो आहार शिजवलेला आहे तो आहार उद्या दुपारपर्यंत म्हणजे उद्याचा दुसरा खाऊ बनेपर्यंत तो आपल्याला छोट्याशा डब्यामध्ये सॅम्पल म्हणून ठेवायचा आहे. आणि वरीलप्रमाणे सर्व सूचनांची अंमलबजावणी काटेकोरपणे करावी. या उपरही पोषण आहारापासून वंचित राहणे, निकृष्ट आहार वाटप करणे, गरम ताजा आहारमध्ये किडे आळ्या आढळून येणे, पावतीनुसार प्रत्यक्ष व आहार वजन यामध्ये तफावत आढळून येणे इत्यादी सारख्या गोष्टी जर निदर्शनास आल्या तर त्यांची सर्वस्व जबाबदारी आपली म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीसांची राहणार आहे आणि याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशी इथं म्हटलेलं आहे. खूपच अत्यंत महत्त्वाचं माहिती आपल्यासमोर आलेलं आहे बघा. वरील सूचनांचे बघा अजून काय म्हणलेलं आहे, वरील सूचनांचे काटेकोरपणे अंमलबजावणी करून घेण्याबाबत आपली जबाबदारी असून याप्रमाणे आपल्या विभागात कार्यवाही करावी, कार्यवाही केलेल्याचा अहवाल कार्यालयात सादर करावा. तर बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना पंढरपूर राहुल चव्हाण सर यांनी हे काढलेलं परिपत्रक अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वच अंगणवाडी सेविकाताईंसाठी मदतनीस ताईंसाठी हे महत्त्वाचं परिपत्रक आहे, कारण की सर्वांच्याच अंगणवाडीमध्ये या पद्धतीने गरम ताजा आहार येत असतोय. काही ठिकाणी गरम ताजा आहार येत नाही, बचत गटाचा आहार येतोय, पण जे ग्रामीण भाग आहेत त्या ग्रामीण भागामध्ये तर टी एच आर म्हणजे टेक होम रेशनसुद्धा येते आणि गरम ताजा आहारसुद्धा येते. त्यामुळे तेथे भरपूर कामेही असतात. आणि आहारास आता आहार कोणताही असो, टी एच आर जरी असला तरी टी एच आरमध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना या आपल्याला या पत्रामध्ये दिलेल्या आहेत, ज्या सर्वांसाठी महत्त्वाच्या आहेत. याच्यामध्ये जर काही तफावत आढळून आली किंवा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे किडे किंवा जीवजंतू दिसले तर त्याची सर्वस्व जबाबदारी अंगणवाडी सेविका मदतनीसांची राहणार आहे, तर स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. माझ्या कोणत्याही अंगणवाडी सेविकांवर कार्यवाही होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना शेअर करा. धन्यवाद.